हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती अळूवडी. अळूवडी नाही तर अळूवडीपेक्षा झटपट बनणारी आणि मस्त अशा चवीची अळूची भजी. इंटरनेटवर अशी सर्वात सोपी अळूवडीची रेसिपी कुठेही मिळणार नाही. आंबट गोड तिखट चवीची मस्त कुरकुरीत अळूची भजी कशी बनवायची चला बघूयात.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. अळूच्या पानांची भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूयात. त्यासाठी इथे 6 अळूची पानं घेतलेली आहेत. जी आपण अळूच्या वडीसाठी पानं घेतो तीच घेतली आहे. ती स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि त्याचे देठ कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे 1 वाटी बेसन घेतले, 2 मोठे चमचे होईल एवढं तांदळाचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी चिंच गुळाचा कोळ घेतलेला आहे, 6-7 मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, 1 चमचाभर जिरं आणि चवीनुसार मीठ घेतले. याचं आपण वाटण बनवून घेणार आहोत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरच्या करू शकता. इथे 1 चमचा काश्मीरी मसाला घेतला आहे रंगासाठी, पाव चमचा हळद घेतली आहे आणि ओवा घेतलेला आहे हातावर चुरून, ज्यामुळे या भजीला खूप छान चव येते. आता आपण ही अळूची पानं कशी साफ करायची आणि कापून घ्यायची ते बघूयात. आता आपण अळूची पानं कशी कापायची ते बघूयात. त्यासाठी सर्वात प्रथम हाताला हे कोकमाचं पाणी लावून घ्यायचं, कारण अळू थोडा खाजरा असतो, त्या कापताना हाताला खाज येऊ शकते. सो आधीच असं एक कोकम पाण्यात भिजवून घ्यायचं आणि ते हाताला पाणी असं चोळून घ्यायचं. हे जे अळूचं पान आहे ते कापण्यासाठी आपण हे जे त्याचा मोठावाला देठ आहे जो पाठच्या बाजूला आहे तो आपण फक्त कट करून घेणार आहोत की आपल्याला पानं कापायला सोपं जाईल. असं जे जाडवाली शीर असते पानामध्ये ती फक्त कापून घ्यायची, जेणेकरून आपल्याला पान व्यवस्थित कापता येईल. अशा प्रकारे मी सर्व पानांच्या शिरा काढून घेते आणि मग पुढे काय करायचं ते तुम्हाला दाखवते. आता ही अळूची पानं कशी कापायची ती मी दाखवते. त्यासाठी मी इथे 3 पानं घेतलेली आहेत, ज्याचा मी असा रोल करून घेते. मध्ये आधी एक चीर देऊन घ्यायची आणि असं ठेवून बारीक बारीक स्लाइस कसं करतो तसं आपण याचं कापून घ्यायचं. तुम्ही जास्ती बारीकही कापू शकता, म्हणजे असं बारीक बारीक ही पानं सर्व कापून घ्यायची आणि कापतानाही ते हाताला कोकमाचं पाणी लावून घ्या.
अशी बारीक बारीक पानं कापून घ्यायची. अशा प्रकारे मी सर्व पानं कापून घेते. अशा प्रकारे ही मी अळूची पानं कापून घेतलीत. अशी बारीक बारीक कापून घेतलेली आहेत. आता आपण अळूच्या भजीचं मिश्रण बनवायला घेऊया. त्यासाठी सर्वात आधी मी यामध्ये ही पिठं चाळून घेते. एक वाटी बेसन आणि 2 मोठे चमचे होईल एवढं तांदळाचं पीठ. आता पीठ चाळून झालंय. असं पीठ चाळून घेतलं की भजी हलकी होतात. आता आपण यामध्ये मिरचीचा ठेचा, जो आपण मिरचीचं वाटण बनवलंय, मिरची, लसूण आणि जिरं, मीठ घालून ते आपण यामध्ये ऍड करून घेऊयात. ओवा, काश्मीरी मसाला आणि हळद ऍड करून घेऊयात. आता हा आपण चिंच गुळाचा कोळ आहे तोही यामध्ये ऍड करून घेऊयात. यामुळे खूप चटपटीत आपली ही भजी होईल. आता मी हे सर्व एकत्र मिक्स करून घेते. व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं. आपण जे चिंच गुळाचा कोळ टाकलाय त्यातच हे व्यवस्थित मिश्रण तयार होतं. जर तुमचं पीठ जास्त सुकं सुकं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये 1-2 चमचे पाणी ऍड करू शकता. ही भजी खुसखुशीत होण्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे आपण यामध्ये एक मोठा चमचा गरम तेलाचं मोहन ऍड करणार आहोत. गरम तेलाचं मोहन घातल्यामुळे ही भजी छान कुरकुरीत होते. मोहन घातल्यावर हे पीठ व्यवस्थित, हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मीठ मसाला वगैरे टेस्ट करायचा. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार त्यातला मीठ मसाला ऍडजस्ट करू शकता. आता मी हे एकजीव करून घेते, मग आपण भजी करायला घेऊयात.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. इथे तेल तापायला ठेवले. तेल तापलं की आपण गॅस सिमवर करून यामध्ये एक एक भजी सोडून घेणार आहोत. सिम गॅसवरच या भजी सर्व तळून घ्यायच्या, म्हणजे छान कुरकुरीत होतील. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारात लहान मोठ्या या भजी सोडून घेऊ शकता. छोट्या छोट्या भजी छान दिसतात आणि खायलाही छान कुरकुरीत लागतात.
अळूवडी बनवायला आपल्याकडे दरवेळीच वेळ नसतो, त्यामुळे आपण अळूवडीच्या चवीची मस्त त्याहूनही जास्ती कुरकुरीत बनणारी ही आपण भजी झटपट कधीही बनवू शकतो. तुम्ही अशा प्रकारे अळूच्या पानांची अशी भजी नक्की बनवून बघा. भजी टाकल्यावर असं फोकनी उलट पलट करून घ्यायचं, म्हणजे ती भजी सर्व बाजूनी एकसारखी तळली जाते. ही भजी करायला एकदम झटपट होते आणि तळूनही पटकन होते. मस्त कुरकुरीत भजी नक्की बनवून बघा. ही भजी कमी गॅसवरच तळायची आणि ही भजी आपली खूप चविष्ट होणार आहे, कारण यामध्ये आपण मिरची, लसूण, चिंच गूळ हे सर्व आंबट गोड तिखट बनवणारे पदार्थ घातले आहेत. चिंच यामध्ये घालणं आवश्यक आहे, त्याऐवजी तुम्ही लिंबूही घालू शकता, कारण अळूची पानं खाजरी असतात, तर काहीतरी आंबट टाकलं की ती चवीलाही छान लागतात आणि घशाला खवखवतही नाहीत. आता ही भजी आपली तळून झालेली आहेत. अशी मस्त सोनेरी रंगावर तळून घ्यायची, मस्त खुसखुशीत झालेली आहेत. अशा प्रकारे मी सर्व भजी तळून घेते आणि भजी काढल्यावर चाळणीवर काढून घ्यायची, म्हणजे त्याचं तेल निथळून जाईल आणि खूप वेळासाठी भजी कुरकुरीत राहतील. अशा प्रकारे आपल्या सर्व भजी तळून झालेल्या आहेत. अशी झटपट होणारी अळूवडीची रेसिपी, अळूवडीच्या भजीची रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. जर तुम्हाला पूर्ण अळूवडीची रेसिपी हवी असेल तीही आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्याची लिंक इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ही भजी आपण स्नॅक्स टाइमला किंवा जेवणात किंवा भजीपाव सारखं बनवूनही खाऊ शकतो. खूप छान लागते चवीला, कारण आपण यामध्ये आंबट गोड तिखट सर्व चवी घातलेल्या आहेत. तुम्हीही अशा प्रकारे ही अळूची भजी बनवून बघा. ही व्हिडिओ, ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा. ही भजी अळूवडीच्या चवीची लागते आणि अगदी 15 मिनिटात बनवून तयार होते. तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत झटपट होणारी ही अळूवडीची रेसिपी म्हणजेच ही अळूच्या भजीची रेसिपी नक्की शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशी झटपट होणारी मस्त कुरकुरीत चविष्ट अळूवडीची भजी, अळूच्या पानांची भजी नक्की बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल
thank you. Subscribe करा.